नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्याही युवकांची प्रशिक्षणार्थी म्हणून विविध आस्थापनेवरती नियुक्ती झालेली आहे अशा प्रशिक्षणार्थ्यांना मासिक वेतन मिळवण्याकरिता हजेरी अहवाल सादर करावा लागत असतो. हा हजेरी अहवाल कशा पद्धतीने भरायचा याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या हजेरी अहवालची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा हजेरी अहवाल डाउनलोड करू शकता. मित्रांनो, हजेरी अहवाल भरण्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीचे दोन पेज दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीचे हे दोन पेज प्रिंट करून घेतल्यानंतर तुम्हाला ते कसे भरायचे आपण पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना उपस्थिती मासिक हजेरी अहवाल किंवा पट दिलेला आहे. यानुसार मित्रांनो, तुम्ही ज्याही कार्यालयामध्ये कार्य करत अस आहात त्या ठिकाणच्या त्या कार्यालयाचे नाव तुम्हाला या ठिकाणी भरून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी वर्ष भरून घ्या. त्यानंतर तुम्ही ज्याही महिन्याचा हजेरी अहवाल घेत आहात त्या महिन्याचा या ठिकाणी उल्लेख करा. त्यानंतर तुम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून कार्य करत असल्यामुळे तुमचे संपूर्ण नाव या ठिकाणी, त्याचप्रमाणे कोणत्या पदावर तुम्ही कार्य करत आहात ते पदनाव तुम्हाला या ठिकाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या महिन्याचा तुम्ही अहवाल घेत आहात त्या महिन्याचा तुम्हाला या रकान्यामध्ये उल्लेख करावा लागणार आहे. वार वारचा देखील तुम्हाला उल्लेख करावा लागणार आहे. मित्रांनो, रविवार तसेच इतर ज्या सुट्ट्या असतील शासकीय सुट्ट्या, त्या सुट्टींचा तुम्हाला या ठिकाणी उल्लेख करावा लागणार आहे. स्थायी नियुक्तीचे वेतन या बॉक्समध्ये तुम्हाला काहीही भरण्याची गरज नाही, कारण तुमच्या शिक्षणानुसारच तुम्हाला हे वेतन मिळत असल्याकारणाने तुम्हाला इथे काहीही उल्लेख करण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे तुम्ही ज्याही दिवशी उपस्थित असाल त्या ठिकाणी तुम्हाला या पद्धतीने पी टाकून उपस्थिती दर्शवायची उपस्थिती दर्शवायची आहे. आणि जर तुम्ही अनुपस्थित असाल तर ए टाकून तुमची उपस्थिती अनुपस्थिती तुम्हाला दर्शवावी लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, शहरामध्ये या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती भरण्याची गरज नाही. त्यानंतर ग्रामपंचायत ट्रेनिंग किंवा तुम्ही ज्याही पदावर असाल त्या पदाचा तुम्हाला या ठिकाणी उल्लेख करून तुमची स्वाक्षरी भरून घ्यायची आहे. त्यानंतर ज्या आस्थापनेवरती तुम्ही कामाला आहात किंवा नियुक्त झालेले आहात त्या आस्थापनेवरील तुमच्या अधिकाऱ्याची स्वाक्षरी या ठिकाणी तुम्हाला भरावी लागणार आहे. पूर्ण स्वाक्षऱ्या पूर्ण स्वाक्षऱ्या जरी भरल्या नाही तरी चालतील, पण शेवटी तुम्हाला या ठिकाणी त्या अधिकाऱ्याचा स्टॅम्प घेऊन त्यावरती तुम्हाला स्वाक्षरी करून घ्यावी लागणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, दुसऱ्या पेजवरती देखील तुम्हाला तशाच पद्धतीची माहिती भरावी लागणार आहे. या ठिकाणी तुमच्या आस्थापनेचा पत्ता भरून घ्यायचा आहे. त्यानंतर महिना टाकून घ्या. यानंतर तुम्हाला या बॉक्समध्ये संपूर्ण नाव तुमचे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमचं पदनाव जेही असेल ते पदनाव टाकून या बॉक्समध्ये या ठिकाणी इथे दिलेले आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या पदाचा उल्लेख करा. त्यानंतर या ठिकाणी तारखेनुसार महिन्याचा उल्लेख करा आणि तुमच्या स्वाक्षऱ्या या ठिकाणी टाकून घ्या. परंतु मित्रांनो, स्वाक्षरी टाकत असताना ज्याही दिवशी सुट्टी असेल किंवा तुमची अनुपस्थिती असेल त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा देखील उल्लेख करावा लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी ज्या स्थापनेवर तुम्ही कार्यरत आहात त्या स्थापनेच्या विभागाचा तुम्हाला स्टॅम्प घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला स्वाक्षरी करून घ्यावी लागणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने हा हजेरी अहवाल तुम्हाला भरून घ्यायचा आहे आणि तो तुमच्या पंचायत विभागामध्ये जमा करावा लागणार आहे किंवा कौशल्य विकास विभागामध्ये जाऊन तुम्हाला तो सादर करावा लागणार आहे. त्यानंतरच मित्रांनो, तुमचा मासिक वेतन हा तुमच्या खात्यामध्ये वर्ग केला जाईल.